हसनी आश्रम येथे बेकायदेशीर कोयता जवळ बाळगणाऱ्या एकास ताब्यात घेऊन त्याच्यावर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदर्श मल्हारी लोखंडे वय 19, राहणार गल्ली नंबर 9, श्रीरामनगर, कुंभारमळा, सांगली असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. ही कारवाई 20 जून रोजी रात्री 12:15 वाजता पेट्रोलिंग करणाऱ्या विश्रामबाग पोलिसांनी पार पाडले. याबाबतची पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की, संशयित आरोपी आदर्श लोखंडे हा कोणत्या तरी अज्ञात कारणाकरिता अवैध कोयता बेकायदेशीररित्या कब्जात बाळगलेल्या स्थितीत हसनी आश्रम येथील बसस्टॉपमध्ये गुरुवारी रात्री 12:15 वाजता बसला असताना पेट्रोलिंग करणाऱ्या विश्रामबाग पोलिसांना मिळून आलाय. पोलिसांनी शिताफीने त्यास ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून कोयता जप्त करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस शिपाई आर्यन देशिंगकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी लोखंडे याच्यावर सायंकाळी 5:45 वाजता गुन्हा दाखल केलाय.